रेडी ना तिथे तुझे.
हां हां.
जा ते फोन घेऊन जा.
हो, आणते आणते.
फोनच घेऊन जा.
हो.
फोन नको. बांधावर.
पांडू, चल चल, येणार का रानात? येणार? राहू दे, राहू दे, राहू दे. झोप झोप. आज आहे एकादस. आज एकादसाचा व्रत कुणाकुणाचा आहे तर? सगळं मात्र केलं बघा हिनं. सुटली आणि मक्यात येऊन घुसून सगळं पाडापाडी केली. जय जय राम हरी, राम कृष्ण हरी, गोविंद हरी, गोपाल हरी. चल. गेली पळून.
रामकृष्ण हरी गोविंद हरी गोपाल हरी राधे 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 राधे. चल ये ये इकडं ये ये ये. आज कोणाकोणाचा एकादशीचा व्रत आहे? रामकृष्ण हरी गोविंद हरी गोपाल हरी. सगळ्यांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईक करा प्लीज. रामकृष्ण गोविंद हरी गोपाल हरी राधे राधे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे राम हरे हरे कृष्ण हरे. बघ किती घाण केली आहे ह्यांनी. सगळं शेण ओढून घ्यायला पाहिजे. राम कृष्ण हरी गोपाल हरी राधे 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 राधे. हरे राम हरे हरे कृष्ण हरे. सुटून गेले मक्यात, मक्क पाडले आणि पोट भरून आले. आता पाणी प्याय लागले.